माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हे काय गेल्या वेळेस पाणी बघा.
हो का, पाणी बघा कसं वाढतं पाणी तिकडे जाऊ.
वाढवलं आहे.
वाढतं पाणी.
ते पाणी कुठं जाऊन थांबत आहे सगळं.
पूर्ण इथं आलं की बाप्पा हे पोल एवढं.
मला
म्हशीच पिल्लो आहे रे.
मौजे सलगर येथे उत्तरा नक्षत्र या पावसाने पहाटे 3 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत 3 तास ढगफुटी या स्वरूपाने रुद्र अवतार पाऊस पडल्याने या ठिकाणी शेटिकवा ओढा, निंगदळी ओढा, भोसगाव ओढा, तिन्ही ओढा घेरटा घालून सलगर गावकऱ्यांचं चारी बाजूनी रस्ता घेरटा घातलेले आहे. तरी अशा या हैराण परिस्थितीत शेतकऱ्यांचा अहंकार या ठिकाणी आहे. तरी कृषी अधिकारी, संबंधित तलाठी साहेब, तहसीलदार साहेब चौकशी करून नुकसान भरपाई त्वरित सलगर गावांना त्वरित मंजूर करून द्यावं ही नम्र विनंती.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.